नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, तर तुम्ही अनेक दिवसापासून एका पीक विम्याची वाट पाहत होता, तर शेतकऱ्याचा खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर आता त्याचं पीक विमा आहे त्याचं वाटप सुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला त्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप चालू झालेलं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ पाहायचा आहे. त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहेत त्यासाठी जवळजवळ 4 नियम करण्यात आले आहेत. तर तुम्ही त्या 4 नियमाचे पालन करत असाल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे सुद्धा भेटणार आहेत. त्यामध्ये कोणकोणते 4 नियम आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्ही या 4 नियमापैकी एका तर नियमाचं पालन नाही केलं तर तुम्ही केलेला पीक विमा आहे, तर तुम्ही 1 रुपये भरून जो पीक विमाचा फॉर्म भरला होता त्या फॉर्मचे पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. आता तुम्हाला कोणकोणत्या ह्याच्यामध्ये गोष्टी कराव्या लागणार आहेत याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला सर्वात पाहायला गेलं तर तुम्ही तिथं जाऊन जे पीक विमाचा सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअरमध्ये जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करून तो तुमचा एक लॉग इन क्रमांक आहे, तिथे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या डॅशबोर्डवरती लॉग इन केल्यानंतर शेतकऱ्याच्या जो कॉर्नर आहे तो कॉर्नरमध्ये लॉग इन करावं लागतं. नंतर तुम्हाला दुसरं येतो OTP. OTP आल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून तो OTP प्राप्त करावा लागतो. प्राप्त केल्यानंतर OTP टाकल्यानंतर तो कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला प्राप्त केलेल्या OTP सिस्टीममध्ये टाकून सिस्टीममध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. प्रवेश केल्यानंतर तुम्हाला महत्वाची माहिती सांगितली जाते. माहिती म्हणजे 2018 ते 2019 या कालावधीमध्ये पीक विम्याची माहिती तपासण्यात येते. म्हणजे तुम्ही 2000 म्हणजे कोणकोणती पिके लावली याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे भेटते. नंतर माहिती भेटल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व माहिती कोणकोणते तुम्ही पिके लावली शेतामध्ये, कोणकोणत्या पिकाचा तुम्ही विमा भरला होता याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये दिसते सॉफ्टवेअरमध्ये. तुम्ही त्यामध्ये सुरुवातीला मोबाईल नंबर टाकायचा, नंतर तुमचा जो पीक विम्याचा नंबर आहे तो नंबर टाकायचा, नंतर जो कॅप्चा येतो तो कॅप्चा येऊन तिथे नंतर तुम्हाला संपूर्ण माहिती तिथं अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर तुम्हाला काही ऑप्शन म्हणजे तुम्ही कोणकोणत्या पिकाचा तुम्ही विमा भरला होता याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली जाणार. नंतर तुम्ही किती रुपये पैसे भरले ते याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली आहेत. आता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जवळजवळ 34 जिल्ह्यांना पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का पाहून घ्या. तर सुरुवातीला प्रथम जिल्हा घेण्यात आलेला तो म्हणजे अहिल्यानगर, तर दुसऱ्या नंबरला आहे बीड, नंतर चंद्रपूर, धुळे, हिंगोली, कोल्हापूर, नांदेड, पालघर, रायगड, सातारा, ठाणे, यवतमाळ. दुसरा जिल्हा आहे अकोला, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, लातूर, नंदुरबार, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वर्धा, अमरावती, बुलढाणा या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर तुमचं यामध्ये तुमचा जिल्हा सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये जवळजवळ 34 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का तुम्ही पहा आणि तुमचा तो जिल्ह्यामध्ये त्यामध्ये असेल तर तुमचा कमेंट बॉक्समध्ये तुमचा माहिती द्या. तर तुम्हाला पीक विम्याबद्दल कोणकोणत्या अडचणी येत असेल तर त्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती गेल तर सर्वात प्रथम घेतलेला जो अमरावती जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यात याच्याबद्दल सुद्धा माहिती घेऊया. नंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यात, तर तालुक्यामध्ये आर्णी असेल, नंतर वेगवेगळे तालुके असेल, तर या योजनेसाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यासाठी पीक विम्याची रक्कम म्हणजे कोण तुम्ही किती पीक विम्याची भेटतात त्याची थेट रक्कम आता बँकेमध्ये सुद्धा भेटायला सुरुवात सुद्धा झाली आहे. ही शेतकऱ्याला सर्वात आनंदाची बातमी आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर तुम्ही नोंदवलेल्या तक्रार, तुमच्या काय काय तक्रार असतील त्या शेतकऱ्याला तक्रार नोंदवल्या आहेत तर त्या मंजूर केल्यानंतर विमा प्राप्त मिळवण्यासाठी बँक खात्यामध्ये थेट रक्कम तुम्हाला मिळणार. तर सुरुवातीला तुम्हाला डीबीटी लिंक करायचं आहे, नंतर तेच तुम्हाला थेट बँक खात्यात थेट पैसे भेटणार आहेत. नंतर तुम्हाला तिसरं पॉईंट काम करायचं आहे ते म्हणजे खरीप आणि रब्बी हंगामासाठी वेगवेगळा विमा भरला होता 2023-24 मध्ये खरीप हंगामासाठी, त्यामध्ये 2854 रुपये आता तुम्हाला त्याचे भेटणार आहेत. तर रब्बी हंगामासाठी तुम्हाला 3101 रुपये आणि खरीप हंगामासाठी 2854 असे तुम्हाला दोन्ही पैसे आता या पीक विम्याचे भेटणार आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस ज्वारी बाजरी लावला होता त्याचे तुम्हाला 2854 आणि तुम्ही ज्वारी लावला होता, ज्वारीचा विमा भरला होता त्याचे 3100 रुपये पैसे भेटणार आहेत. म्हणजे टोटल तुम्हाला 6000 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. त्यामध्ये तुमचं नाव येते का पाहून घ्यायचं आहे, ते लिस्ट सुद्धा तुम्हाला मंजूर झाले. त्याच्या दुसरं तुम्हाला कोणकोणती काम करायची याच्यामध्ये माहिती सांगतो. बँक खात्याची तुम्हाला सुरुवातीला डीबीटी आहे ते लिंक करून घ्यायचं आहे. नंतर बँक खात्यामध्ये माहिती तपासून सुद्धा घ्यायची आहे. नंतर जी तांत्रिक अडचणी असते त्याच्यावर नंतर तुम्हाला काय समस्या असतील त्या समस्येबद्दल माहिती सुद्धा भरायची आहे. नंतर तुमचा जो पीक विमाचा फॉर्म असतो तो फॉर्म मध्ये तुमची जी तक्रार असते तक्रारीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये भरायची आहे. नंतर माहिती भरल्यानंतर ज्या तुमच्या अडचणी असतात अडचणी सुद्धा तुम्हाला तिथं तुम्हाला बँकेमध्ये जाऊन भरायचे आहेत. नंतर जे प्रधानमंत्री फसल विमा माहिती सुद्धा तुम्हाला तिथं भरायची आहे. तर माहिती भरल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्याही गोष्टी करायच्या आहेत याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. तुम्हाला जो आधार कार्ड लिंक आहे ते आधार कार्ड लिंक सुद्धा करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे जे नुकसान आहे तर तुम्हाला जो पाऊस असेल, नंतर वादळ असेल, ज्या ज्या नैसर्गिक आपत्ती येतात तर शेतकऱ्यांना हिवाळ्यात पावसाच्या कमी अधिक प्रमाणामुळे जे नुकसान झालेलं असतं, नंतर जे आर्थिक सुरक्षा मिळवणं, पीक विमा योजना शेतकऱ्याची आर्थिक सुरक्षा प्रदान करत असते, त्यामुळे त्यांना थोडक्यात आराम सुद्धा मिळतो. तर कर्ज परतफेड करण्यासाठी शेतकऱ्यांना पीक कर्जाची परतफेड करण्यास मदत सुद्धा होते. शेती व्यवसायात स्थिरता सुद्धा येते, यामुळे शेती व्यवसायात दीर्घकालीन स्थिरता निर्माण होणे सुद्धा मदत सुद्धा होते. त्यामुळं शेतकऱ्यासाठी पीक विमा भेटण्यासाठी अतिशय चांगली योजना सुद्धा महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढलेली आहे आणि त्यांच्या ह्याच्या थ्रू 35 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामुळे आत्ताची सर्वात मोठी ही बातमी आहे. तर तुम्हाला पीक विम्याचे कोणकोणते डॉक्युमेंट कोणकोणते करायचे, डीबीटी लिंक करायचं, आधार कार्ड लिंक करून घ्यायचं, नंतर तुमचं जो बँक पासबुक आहे त्या बँक पासबुकवरती सुद्धा व्यवस्थित नाव आहे का ते सुद्धा पाहून घ्यायचं. नंतर तुमचा पीक विमा आहे त्याचं वितरण सुद्धा वेगवेगळ्या ह्याच्यातून डिजिटल यंत्रणेने सुद्धा येण्यास सुरुवात तुम्हाला मदत होणार आहे. नंतर जी सेवा आणि सुधारणा डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर सुद्धा करण्यात येणार आहे. नंतर तक्रार आणि निवारण यंत्रणा, तक्रारीचे निराकरण करण्यासाठी जी यंत्रणा मजबूत केलेली आहे अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. नंतर आता याची लवकरात लवकर विम्याचे संपूर्ण 34 जिल्ह्यामध्ये वितरण सुद्धा चालू झालेलं आहे. तर त्यामध्ये तुमचं नाव सुद्धा, तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्या नावावर तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा पीक विमा येऊ शकता. तुम्ही जाऊन बँकेमध्ये सुद्धा चौकशी करू शकता, तर तुमचे पीक विम्याचे जे पैसे आहेत ते जमा झालेत का. तर शेतकऱ्यासाठी एक काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. वेळोवेळी तुम्ही जे पीक विमा पोर्टल तपासायचं, जी तुम्ही आवश्यक कागदपत्रे आहेत ती व्यवस्थित ठेवायची. नंतर तुमची बँक माहिती, बँकेत जे माहिती, बँक पासबुक, नंतर जे तुम्ही बँकेबद्दल माहिती दिली नाव आहे का, नंतर bank account number, IFSC code याची सुमार, नंतर तुम्ही हंगामानुसार संपूर्ण पीक विमा सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचा आहे. नंतर जे वेळोवेळी हंगामानुसार जो खरीप असेल, नंतर रब्बी हंगाम असेल, नंतर तुमचं पिकाचं नुकसान झालं असेल तर त्याच्या नुकसानाबद्दल संपूर्ण माहिती, नंतर तुमचा पीक विमा सुद्धा भरायचा आहे. त्यामुळे तुम्हाला पीक विम्याचे पैसे तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याला भेटतील, पण तुम्हाला तुम्ही पीक विमा फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला याचे पैसे भेटणार आहेत. अशी सरळ सरळ माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे अतिशय हा महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर अनेक लोकांच्या ह्याच्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुद्धा तुम्हाला 4 नियम सुद्धा सांगितलेत. तर तुम्हाला जर डीबीटी लिंक करायचं आहे, नंतर आधार कार्ड सुद्धा लिंक करायचं आहे, नंतर जे तुमचं बँक पासबुक आहे बँक पासबुक सुद्धा याच्याबद्दल माहिती करायचं आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितली आहे. त्यामुळं तुम्हाला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक करा, कारण का की हे लाईक एक फ्रीमध्ये भेटतं. नंतर दुसऱ्या लोकांना सुद्धा, शेतकऱ्यांना सुद्धा जे पीक विम्याचा लाभ घेण्याचे इच्छुक आहेत अशा लोकांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.